गुरुचरित्र वाचनाचे दहा नियम. एक दिवस अगोदर चार कुत्रे आणि एक गाईला नैवेद्य गुळपोळीचा आवर्जून खाऊ घालायचा आहे. सात दिवस ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे. चुकूनही गादीवर झोपू नये. जमिनीवर, चटईवर, सतरंजीवर झोपायचं आहे. सात दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. घरात बनवलेले अन्न आवर्जून खावावे. गाय बैल सोडून कधीही जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या वेळी बाहेरगावी जाऊ नये. सात दिवस शुभ बोलावे. कोणाविषयी आपल्या मनामध्ये द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न नक्की करावा. गर्भवती स्त्रियांनी पारायणास बसू शकतात, पण शास्त्रवचन म्हणते की सात महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीचा जास्त काळ बैठणं शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य होत असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. घरामध्ये कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ खाऊ नये, बनवू नये. शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की शरीराची उष्णता वाढण्यास आपण त्रास होऊ शकतो व राग लवकर येतो, त्यामुळे ह्या भाज्या खाऊ. काळ्या रंगाचे कपडे चुकूनही या सात दिवसामध्ये घालू नये. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हटला गेलेला आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलू नये, टाळावे. शब्द उच्चार चांगले करावे. घरामध्ये वाद होऊ देऊ नये. रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम आवर्जून वाचन करावे एक वेळा. यामुळे कोणतेही चुकीचे तुम्ही बोललेले असाल किंवा तुमच्या तोंडून काही वाईट शब्द निघाले असेल तर त्याचे निवारण होत असते. या सप्ताहामध्ये अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःख अर्थ पीडित गरीब व्यक्तींना दुःख मुक्तीचा हा स्वामी मार्ग समजून सांगणे व त्यांना पारायणास करण्यास सांगणे किंवा त्यांना एक श्री स्वामी समर्थ पारायणाचे ग्रंथ किंवा गुरुचरित्र भेट म्हणून द्यावे किंवा गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर स्वामी महाराजांची मनोभावे गुरु मानून फोटो देवघर स्थापन करावे. आपल्या देवघरामध्ये कुळाचाराचे पालन नक्की करावे. कुलदेवतेची सेवा करावी. वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेला दर्शनाला जावे. या सात दिवसामध्ये कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊन वांगभरीत नऊ दिवे, ओटीचे साहित्य, साडी असेल, पीस असेल, त्यामध्ये ओटीच्या वस्तू असेल, हा जो सन्मान आहे हा देवीला आवर्जून भेट द्यावा आणि सर्व घरातील माणसाचा मानसन्मान राखावा. या नियमांचं पालन आवर्जून करावं.